गुंजाळनगर देवळा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्तानं गुंजाळनगर देवळा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते साहेब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून लहुजी शक्ती सेना उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील यांच्या नियोजनातून श्रीनिवास हॉस्पिटलच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुंजाळनगरचे पोलीस पाटील योगेश गुंजाळ, डॉक्टर राजेंद्र गुंजाळ, जयंती उत्सवाध्यक्ष भारत पवार, उपाध्यक्ष अजय रवी साबळे, राजेंद्र साबळे, संदीप पगार, दीपक गांगुडे, सुरेश साबळे, संजय पानपाटील, विलास माळी, ग बा केदारे, भाऊसाहेब साबळे, रोहित देवरे, बापू पंगाळ, गोपनीय पोलीस दिलीप सोनोने यांच्यासह मातंग समाजातील असंख्य महिला, पुरुष कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तसेच सायंकाळी भव्य मिरवणूक डीजेच्या मंगलवाद्यात आकर्षक सजलेल्या वाहनातून मिरवणूक सोहळा आनंदात पार पडला असून पंचक्रोशीतील कापशी, रामेश्वर, भावडे, मकरंदवाडी, वाखारी, पिंपळगाव, माळवाडी, खालप, खुंटेवाडी, वाजगाव खर्डे आदी खेड्यापाड्यातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांचे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दीपक पानपाटील यांनी आभार व्यक्त केले.